आज हर घर तिरंगा या अभियानांतर्गत आम्ही संपूर्ण वरणगाववासियांना तसेच महात्मा गांधी विद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक आणि प्रिन्सिपल मॅडम यांना हर घर तिरंगा अभियानामार्फत आवाहन केलं होतं. या आवाहनाला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशन वरणगाव तसेच जळगाव जिल्हा पोलीस स्टेशनतर्फे आपल्या सर्व वरणगावकरांचे आणि महात्मा गांधीतील विद्यार्थी, शिक्षक आणि प्रिन्सिपल मॅडम यांचे हार्दिक आभार मानतो. Thank you so much. एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.
14 ऑगस्ट 2024 हर घर तिरंगा जनजागृतीसाठी आमच्या विद्यालयातील सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि वरणगाव पोलीस स्टेशनच्या पूर्ण स्टाफमधून जनजागृती रॅली काढण्यात आलेली आहे. 2024च्या 13, 14 आणि 15 या तीनही दिवशी आम्हाला जे उपक्रम राबवायचे आहेत, त्या उपक्रमांमध्ये संपूर्ण वरणगाव शहरवासियांना मी आवाहन करू इच्छिते की आम्हाला या अभियानाअंतर्गत जे उपक्रम राबवायचे आहेत, त्या उपक्रमांसाठी भरभरून प्रतिसाद द्यावा आणि उत्साहाने या सर्व उपक्रमांमध्ये सहभागी व्हावे, हीच विनंती.
आपल्या वरणगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदर्शक सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय भरत चौधरी साहेब, आमच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती वंदनाताई इंगळे मॅडम, संपूर्ण राठोड सर, नेमाळे सर, कोळंबे सर, संपूर्ण स्टाफ आणि विद्यार्थी, वायर पाटील सर वगैरे यांनी आज हर घर तिरंगा ही रॅली वरणगाव शहरामध्ये, संपूर्ण वरणगाव शहरामध्ये इथे महात्मा गांधी विद्यालयाची रॅली इथे फिरली आणि पूर्ण नागरिकांना इथे आम्ही झेंड्याचंही वाटप त्या माध्यमातून याच्यामध्ये केलेलं आहे. त्याकरता उद्या 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्टनिमित्त पूर्ण वरणगावकरांना विनंती करतो की सकाळी 8:30 वाजता हा सामूहिक झेंडावंदनाचा कार्यक्रम इथे उद्या 15 ऑगस्ट रोजी होणार आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावे. संध्याकाळी देशभक्तीपर गीत गायनाचा कार्यक्रम हा सुद्धा आयोजन राष्ट्रध्वज तिरंगा समितीच्या वतीने इथे केला आहे. त्या कार्यक्रमात सुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी सहभाग घ्यावा अशी सर्वांच्या वतीने विनंती करतो. परत स्वातंत्र्य दिनाचा संपूर्ण वरणगावकरांना मनापासून शुभेच्छा देतो. इथे आदरणीय भरत चौधरी साहेब आणि आमच्या प्राचार्य मॅडम वंदनाताई इंगळे मॅडम यांनी जे विद्यार्थ्यांची जे रॅली वरणगाव शहरातनं काढली आणि एक चांगल्या प्रकारचं देशभक्तिमय वातावरण तयार करण्याचा, निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मोटरसायकल रॅली, सायकल रॅलीही काढली, मॅरेथॉनही सकाळी आमच्या मॅडम यांनी इथे घेतली. त्याबद्दल त्यांचं वरणगावकरांच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.